आपण इथं नोटिंग करायचं आहे. कार्यक्रम झाल्यानंतर आपण त्यांना देणार आहोत. चुकून गर्दी झाली तर तेही बक्षीस आपल्याला घरपोच होईल. सर्व महिलांनी याची नोंद घ्या.
आणि बाकीच्या 50 चिठ्ठ्या आपण काढून घ्यायच्या लगेच. सगळ्यांना पुन्हा विनंती असेल,
सर्वांना विनंती आहे, आपण एका वेळी जवळपास 2500 लोकांची जेवणाची बैठक व्यवस्था करतो आहोत. कोणी जेवल्याशिवाय जाऊ नका.
50 चिठ्ठ्या काढून घ्या आता. आणि पहिल्या भाग्यवान विजेत्या महिला आहेत, गाव आहे बेल्ला आणि बेल्लावरून असणाऱ्या अरिफा बेपारी. ताई आहेत का? अरिफा बेपारी. चिठ्ठी एक टोकन नंबर आणि सूचना आहे हजीर तो वजीर आणि बेल्ला राजुरी गटातीलच महिला भगिनी करता लकी ड्रॉ आहे.
सर, नाव सांगितल्यानंतर टोकन नंबर सांगा. हात वर करा किंवा जागेवर उभं राहून या. ज्या व्यक्तीचं नाव घेतलं जात आहे आपला टोकन नंबर आता सांगितलं जाईल. ही व्यक्ती असेल तर त्याच्यावर टोकन नंबर नाही. व्यक्ती आहे का? धन्यवाद ताई.
सरपंच 51 चिठ्ठ्या काढल्यात, 50 या बाजूला ठेवा, 2 मिनिटं बाजूला ठेवा. आपण नावं वाचणारे 50 चिठ्ठ्या बाजूला ठेवा.
ताई नंतर या, नंतर या, बसा.
यानंतर आठवं बक्षीस होतं पाणी जार आणि जारची संख्या होती
हा एक मिनिट. अहो 51 बक्षीस काढा, 51 काढा, खालून वर.
एक काढली ना
नववा क्रमांक पूर्ण झाला, आठवा काढा.
सगळी वाचायची नावं. ओके, चिठ्ठ्या या चिठ्ठ्या पटकन लवकर दादा.
हो, सगळी नावं वाचायची. फास्ट नाव वाचा, नंतर खासदार साहेब थांबणार आहेत. प्रत्येक महिलेला ज्यांना गिफ्ट मिळेल त्यांचा या ठिकाणी साहेबांच्या वतीने सत्कार होतोय.
गाव आहे साकोरी, गाव आहे साकोरी, मनीषा साबळे. इथे एक जण चिठ्ठ्या घ्या. चिठ्ठी अनुसया ज्ञानेश्वर. हे टिफिन बॉक्स साठी या. टिफिन बॉक्सची संख्या होती 51.
हे पहा, निवेदकांना विनंती आहे, आपण नाव सांगता आहोत पण आपण जे महिलांना कुपन दिलंय त्याच्यावर फक्त काउंटर नंबर आहे, तो नंबर आपण सांगत चला, म्हणजे महिलेला कळेल आपलं नाव आलंय का.
यानंतरचं नाव चिठ्ठीमध्ये निघतंय गुंजाळवाडी गावच्या सौभाग्यवती श्वेताताई दुर्गाजी बोरचटे. 3072 नंबरचं कुपन आहे. ज्या माता भगिनीकडे हे कुपन असेल कृपया आपण जपून ठेवायचं आहे. 3072 नंबर.
पुढील नंबर आहे अनुसया ज्ञानेश्वर फावडे नळावणे.
आहेत का अनुसया आहेत का?
अनुसया आहेत का?
थोडी गर्दी करा नाही.
भव्य लकी ड्रॉ सौभाग्यवती विठाबाई गोविंद गगे 6143 नंबरचं कुपन या ठिकाणी ओपन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत.
पुढील आहे
हे पहा, थोडी गडबड होते जानकुशे.
ऐका ना, गडबड करू नका. कुपन जीव लावून ठेवा, कुपन नाव लिहून घ्या. टिफिन बॉक्सला काय लागेल बघ, आमच्या हातात कुपन आल्यात, गोंधळ करू नका.
हे पहा, कुपन आपण या ठिकाणी काउंटर नंबर बघितल्यानंतर कुपन नंबर बघितल्यावर देणार आहेत. नाव घेतल्यानंतर आपला जो स्टाफ आहे त्याने त्याची नाव नोंदणी करायची आहे.
या साईडला कुपन जे ओपन होतील,
आणि हे पहा, हा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे. सर्व स्टेजची जी व्यवस्था आपण सर्व पुढे आलो बाजूला सारखा थोडे लाईव्ह कार्यक्रम चालू आहे संपूर्ण.
लामखडे सर या साईडला जे कुपन होता तिथे सरपंच जानकुशेठ डावखर
ऐका, मी एक सूचना दिली होती, 51 चिठ्ठ्या आपल्याला बाजूला काढायच्या होत्या. 51 चिठ्ठ्यांचंच वाचन आपण आता करतोय, त्यामुळे गडबड होणार नाही. टिफिन बॉक्ससाठी नावं घेतोय. 51 चिठ्ठ्या ऑलरेडी आपण बाजूला काढल्या, ज्यांची नावं असेल त्यांना तदनंतर आपण गिफ्ट देणार आहोत. 51
51.
51 चिठ्ठ्या काढा, 51, आणि ती नावं नोंदून घ्या.
त्या साईडला निलेश शेठ तुम्ही त्या ओपन झालेल्या चिठ्ठ्या तुमच्याकडे जमा ठेवा. या साईडला सरपंच जानकुमामा डावखर यांच्याकडे जमा असतील.
माझ्याकडे 4 झाल्या.
हा, ओके.
पुढील सुप्रिया संदीप बांगर. सुप्रिया संदीप बांगर असेल तर हात वर करा.
आहे का हात वर करा म्हणा,
ओके, धन्यवाद.
पुढील कुपन आहे सौभाग्यवती अक्षदा अभिषेक खत्री राजुरी, कुपन क्रमांक 329
आहे का विचार, आहे का विचारा.
असेल तर
आहे का उपस्थित? आहे.
कुपन क्रमांक 3063, गाव आहे राजुरी, परवीन अहमद पटेल. असेल तर ताई हात वर करा.
या ठिकाणी काही कुपनवरती कुपन क्रमांक नाही, त्यामुळे रुपाली किसन आहेत आणे.
पुढील कुपन आहे, गाव आहे गुंजाळवाडी, पूजा नितीन पवार. ताई असेल तर हात वर करा.
गाव असणार आहे नळवणे, भामाबाई सखाराम शिंदे.
पुढील आहे, गाव आहे बेल्हे, सुमित्रा किसन औटी.
ऐका ना एक मिनिट, काही महिलांची मागाशी शंका होती, आपल्याकडे जी लकी ड्रॉला पुस्तकं होती, आपली अचानक या ठिकाणी गडबड झाली, पुस्तकं कमी पडली, आपण त्या ठिकाणी झेरॉक्स मारून आणली, पण झेरॉक्स मारून आणल्यानंतर आपण काय केले, नावं लिहून घेतली आणि त्या ठिकाणी नंबर नाही, पण ती नावं या ठिकाणी आलेली.
ते नाव आधार
महिला भगिनी, मगाशी तुमची जी शंका होती तर तुमची नावाची चिठ्ठी आपण त्या ठिकाणी त्या लकी ड्रॉ मध्ये टाकलेली, त्याच्यामुळे काहींना क्रमांक आहे, काहींची डायरेक्ट नाव आलेली, याची आपण सर्वांनी दक्षता घ्या.
कार्ड बघून नाव देऊन टाकू त्यांना.
धन्यवाद सरपंच साहेब. पुढील नंबर आहे सौभाग्यवती पल्लवीताई श्याम हडवळे, कुपन क्रमांक 1709.
पुढील विमल सखाराम दाते. विमल सखाराम दाते,
गाव नळवणे, सौभाग्यवती सखुबाई काशीनाथ नवले.
गाव आहे राजुरी, काजल सुधाकर औटी 435.
या ठिकाणी शालूबाई यादव या ठिकाणी नाव आहे, कुपन क्रमांक आहे 3205.
कुपन क्रमांक 4242, सिद्धी शिंदे, गाव आहे शिंदेवाडी.
यानंतरचा कुपन क्रमांक नाही, परंतु नाव आहे भारतीताई खंडू हडवळे राजुरी.
गीताबाई नामदेव हडवळे, गव्हाळीमळा, राजुरी, कुपन क्रमांक 1062.
गाव आहे राजुरी, कुपन क्रमांक 1041, मंदाताई सुभाष शिरकर.
गाव आहे राजुरी, कुपन क्रमांक 597, प्रियंका बनकर.
गाव असणार आहे साकोरी, सुनीताताई संभा नेहरकर.
कुपन क्रमांक 4405, प्रतीक्षा राजेंद्र औटी, गाव आहे राजुरी.
कुपन क्रमांक 4715, गाव असणार आहे राजुरी, डुंबरे जयवंतबाई कारभारी.
विजयाबाई महादू, आडनावामध्ये जरा थोडीशी गडबड झाली आहे, गाडगे, विजयाबाई महादू गाडगे.
शिवानी पवार आणे.
आणि कुपन क्रमांक होता विजयाबाई महादू यांचा 6173, 6173. आणि पुढील आहे इंदुबाई आहेर आणे.
झापवाडी, श्रद्धा सखाराम चौगुले.
गाव आहे आणे, रुपालीताई किसन आहेर, रुपालीताई किसन आहेर.
गाव आहे झापवाडी, भारती संतोष खुटाळ.
गाव आहे आणे, शिंदेताई सुमन, सुमनताई शिंदे, गाव आणे.
या ठिकाणी नळवरे गाव, आशाबाई गुंजाळ.
पुढील चिठ्ठी आहे मंगलताई बाजीराव कसाळ, मंगलताई बाजीराव कसाळ.
प्रियंकाताई बोरचटे, गुंजाळवाडी.
पुढे आहे झापाडीच्या विद्याताई दीपक खिल्लारी.
सौभाग्यवती रंजनाताई दत्तात्रय डोंगरे, तांबेवाडी.
आण्यावरून शिंदे देवबाई तुकाराम, आणे शिंदे देवबाई तुकाराम.
सौभाग्यवती प्रगल बाळासाहेब गाडगे, झाप.
गाव आहे आणे, क्रांतीताई मोहन शिंदे.
शीतल आत्माराम खराडे, मंगरोळ.
गाव आहे सुनंदा सुखदेव पारवे.
कृपया ज्यांचं नाव निघतंय त्यांच्यासाठी एका जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. हे सर्व भाग्याचं आहे. अर्थात यानंतर जयश्रीताई सुरेश साबळे.
गाव आहे साकोरी, अश्विनी सोपान गाडगे.
बारकू कसाळ, झाप.
मोनिकाताई नितीन खिलारी, झाप. मोनिकाताई नितीन खिलारी, झाप.
यानंतर आहे कल्पना ताई, आडनाव या ठिकाणी नाही परंतु आण्यावरून आहे. 96 57 51 53 40 नंबर मोबाईल नंबर त्यांचा आहे.
आणि या लकी ड्रॉच्या टिफिन बॉक्स साठी शेवटची भाग्यवान विजेती आमची वहिनी, आमची महिला भगिनी, अर्थात गाव आहे गुंजाळवाडी, वैशाली रवींद्र बोरचटे. आणि यानंतर आठवं बक्षीस 40 पाण्याचे जार, 40 चिठ्ठ्या खासदार साहेबांना विनंती आहे, चिठ्ठी आपण काढून काढावी आणि बाकीच्या विनंती आहे 39 चिठ्ठ्या आपण मोजून घ्या.
धन्यवाद. या ठिकाणी
खासदार साहेब, कुणाच्या आयुष्यामध्ये आता पाण्याचा जार जातोय?
या ठिकाणी नवं बक्षीस टिफिन डबा 51 चिठ्ठ्या या ठिकाणी आपण काढलेल्या आहेत. पुढील बक्षिसासाठी 40 चिठ्ठ्यांचा आपण या ठिकाणी ओपन करणार आहोत.
आणि पाण्याचा जार जातोय, गाव आहे गुंजाळवाडी, भारतीताई किरण कसबे. विनंती असेल गुंजाळवाडी, भारतीताई किरण कसबे.
यानंतर उल्हासबाई बेलकर पेमदरा आणे.
दादा चिठ्ठ्या खालून वर करून घ्या, कोणाला शंका वाटेल आणि क्रॉस उभे राहा, सगळ्यांना कळेल कशा चिठ्ठ्या काढल्या. आणि पुढील आहे पाण्याच्या जार करिता झापवरून उपस्थित असणाऱ्या सुनीता बाळू गाडगे.
यानंतर सौभाग्यवती अर्चनाताई विजय पवार गुंजाळवाडी.
पाण्याचा जार जातोय नळवणे या ठिकाणी सत्यभामा बाळसीराम गगे. विनंती असेल नळवणे.
यानंतर सौभाग्यवती सीताबाई बबन गुंजाळ 6159 नंबरचं कुपन आहे. पहा महिलांची नांदी किती मोठ्या संख्येने बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहे.
आणि कुपन क्रमांक आहे 1728 आणि नाव आहे अनुजा हडवळे.
कुपन क्रमांक असणार आहे 318 सौभाग्यवती सविताताई भास्कर घंगाळे राजुरी.
कुपन क्रमांक 6140 आणि नाव आहे मनीषा पांडुरंग शिंदे. मनीषा पांडुरंग शिंदे.
कुपन क्रमांक 4 सविताताई विजय कदम राजुरी.
दादा दोनदा नाव घेऊ आपण. कुपन क्रमांक आहे 3720 सविता गाजरे मंगरुळ. सविता गाजरे मंगरुळ.
कुपन क्रमांक आहे 3415 सौभाग्यवती मृणालीताई युवराज बांगर तांबेवाडी. मृणालीताई युवराज बांगर तांबेवाडी.
कुपन क्रमांक 503 गाव आहे राजुरी, नाव आहे फातिमा आरिफ चौगुले.
या ठिकाणी 6157.
पुढील कुपन क्रमांक आहे 3562. 3562 जाधव सुवर्णा. जाधव सुवर्णा नळवणे गाव आहे 3562.
कुपन क्रमांक आहे 38 बेपारी फैमिला शब्बीर बेल्हा.
पुढील कुपन आहे, गाव आहे सापोरी, साक्षी समीर विश्वासराव. साक्षी समीर विश्वासराव.
यानंतर सौभाग्यवती अंजलिता अनिल पवार टेंभेवस्ती बेल्हे. कुपन क्रमांक 1929.
कुपन क्रमांक 226 गाव आहे राजुरी आणि पाण्याचा जार जातोय जयश्री शिरीष हडवळे बोराडे. शीतल शिवाजी बोराडे, गाव आहे बेल्हे.
यानंतर गाव असणार आहे बेल्हे 4758 क्रमांकाचं कुपन सौभाग्यवती 639.
कुपन क्रमांक 7963 गाव आहे नळवणे, हौसाबाई शामू नवले, हौसाबाई शामू नवले.
यानंतर पाण्याचा जार जातोय सौभाग्यवती विठबाई बबन कालेकर, सौभाग्यवती विठबाई बबन कालेकर.
आणि यानंतर जातोय शिंदे या गावाला मनीषा भानुदास शिंदे, मनीषा भानुदास शिंदे, कुपन क्रमांक 6152.
यानंतर सुद्धा कुपन जात आहे शिंदेवाडी गावाला प्रभाकर.
पेमदरा गावात जातोय आपण द्वारकाबाई जिजाभाऊ बेलकर, गाव आहे पेमदरा.
यानंतर साकोरी गावाहून सौभाग्यवती सुनंदाताई अजित गाडगे.
या ठिकाणी तांबे सविता गगे तांबे असं लिहिलेलं आहे. सविता गगे तांबे, कुपन क्रमांक 4105, 4105.
सर्वांची धगधग चिठ्ठ्या काढत आहोत. आपणा सर्वांचा या ठिकाणी धगधग वाढत आहे. माझं नाव या चिठ्ठीमध्ये निघावं आणि मला देखील हा लकी ड्रॉ मिळावा. आयोजित केलेला आहे भव्य लकी ड्रॉ सौभाग्यवती स्नेहलताई वल्लभराव शेळके.
आणि इस्त्रीसाठी पहिल्या
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.